शेतकरी राजा त्याची खूपच मजा. पाऊस पडला नाही तर त्याला मात्र सजा. मग पावसाच्या पाण्यात आनंदाचे तरंग आणि चराचरात भरून असती मनीचे उमंग. तरी पण पावसाचं एक बरं असतं.
स्वामी भक्तीत रंगावे, सुगंधात झिजुनिया देहाचे चंदन व्हावे. करुनी नयन ज्योती रूप तुझे न्याहाळावे, स्वामी अष्टक गाऊनी समर्था तुला आळवावे. भाव यावे तळमळी.
घडतात मूर्ती, घालून या घणाघात घडतात मूर्ती, प्रयत्नात साकारती घेऊन या स्फूर्ती, प्रयत्नात साकारती घेऊन या स्फूर्ती. पूजितात कुणी मला लावूनी बेगड, पूजितात कुणी मला लावूनी बेगड.
कधीतरी स्वप्नाळू वयात पावसात भिजताना कुठल्याशा अनामिक आठवणीने व्याकुळ होणं आणि त्यातूनच येणारं एकटेपणही. पण आता स्वतःच्या दारातला पाऊस पाहताना डोळ्याआड.